आनंदाप्पा पलवान रेठरेकरांचा सर्जा पळाला. सुंदर अशी गाडी फायनल साठी पात्र.
गाड्या सुटल्या. शेवटचा या मैदानातला सेमी फायनल सात सुटला. सात मध्ये लढत चालू आहे. चार गाड्या पळतात, चार गाड्या लढत चालू आहे. लढत नाही. पलीकडे सुंदर गाडी पळते, सुंदर आणि बकासूरची गाडी, सचिन मामा पिंपळकर. काय बरोबर चैत्र उत्सव सासवड भव्य आणि दिव्य असं मैदान आयोजित आहे. दिनांक लक्षात घ्या, चोवीस एप्रिलला भव्य आणि दिव्य असं मैदान आयोजित आहे. एक नंबरला एक लाख आहे, दोन ला पंच्याहत्तर, तीन ला एकावन्न, चार ला एक्केचाळीस, पाच ला एकतीस, सहा ला एकवीस आणि सात ला अकरा. भव्य आणि दिव्य असं मैदान आयोजित आहे. हॉटेल रोसाई गार्डन भोंगाळे पेट्रोल पंप समोर सासवड हडपसर रोड, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. याही सुवर्ण संधीचा लाभ घ्यायचा.
सेमीफायनलचा आजचा निकाल.